तर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे खेड तालुक्यातील भरणे येथील शामराव सहकारी पतपेढीच्या ठेवीमध्ये घोटाळा झाला असल्याने ग्राहकांमधून संताप व्यक्त केला जातोय. खेड तालुक्यातील भरणे येथे असलेल्या शामराव सहकारी पतपेढीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप ठेवीदारांनी केलाय. नागरिकांच्या कष्टाने कमवलेल्या ठेवी परत मिळत नसल्याने ठेवीदारांमध्ये प्रचंड संताप आहे. सकाळी महिला, वयोवृद्ध तसेच इतर नागरिकांनी पतसंस्थेवरती धडक दिली. या पतपेढीत अनेक वर्षापासून नागरिकांनी पैसे गुंतवले होते, मात्र गेल्या काही महिन्यापासून ठेवीचे पैसे परत मिळत नसल्याने लोकांमध्ये अस्वस्थता परतली होती. आज अखेर संतप्त ठेवीदारांनी पतसंस्थेवरती जाऊन प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाब विचारला. नागरिक आक्रमक झाल्याचे पाहायला मिळते. अनेक ठेवीदारांच्या लाखो रुपयांचा प्रश्न असून पतसंस्था व्यवस्थापनाने याबाबत कोणतीही स्पष्टताच दिलेली नाहीये. ठेवीदारांनी पतसंस्थेच्या संचालकांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असून लवकरात लवकर ठेवी परत न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील दिलाय. याबाबत संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. प्रशासनाने या प्रकरणी लक्ष घालून नागरिकांना न्याय द्यावा अशी मागणी सध्या जोर धरतेय.
बरोबर आहे. आणि मी पण त्यांच्यातलीच एक आता झालेली आहे खरं म्हणजे, कारण माझंसुद्धा माझं कुटुंब आणि मी 18 सप्टेंबर 2023 पासून खूप काही भोगलेलं आहे.
तुम्ही शाखाधिकारी म्हणून बोला मॅडम.
शाखाधिकारी म्हणून.
तर सगळ्यांचे पैसे कसे मिळावेत ह्यासाठी प्रयत्न राहू आम्ही.
तुम्ही स्वतः सुद्धा काही लाख रुपये अनधिकृत
हो, मी खेड सहाय्यक निबंधक आणि रत्नागिरी सहाय्यक निबंधक यांना सगळं कबूल केलेलं आहे आणि त्यांनी त्यांचा जो निर्णय सांगितलेला आहे त्याप्रमाणे संचालकांनी फॉलो केलेला नाही आहे.
काय कबूल
काय कबूल केलं स्पष्ट सांगा.
सरसकट सगळ्यांचे पेमेंट करायचे आहेत असा निबंधकांनी सांगितलेलं आहे.
ते सांगितलं, तुम्ही काय काय केलं ते सांगा.
तुम्ही कशा प्रकारे पुस्तक
तुमच्या निदर्शनास या गैरव्यवहार जो आलाय तो तुम्ही
संचालकांनीच आरोप केला की तुम्ही खोटी
नाही नाही, मी त्यांनी आरोप केला तो बरोबर आहे, पण मला काही नाईलाज झाल्यामुळे, मला घरगुती प्रॉब्लेम आल्यामुळे मला ते करावं लागलं. 2 मुलं आहेत माझी आणि मी आई आहे, माझ्यावर जबाबदारी आहे आणि कमवतं कोणीच नाही आहे, त्यामुळे मला असं पाऊल उचलावं लागलं, चुकीचं पाऊल उचलावं लागलं.
मॅडम, तुम्ही जवळपास 40 लाख रुपये या पतसंस्थेत तुमच्या पर्सनल कामासाठी वापरले. त्यात तुम्ही एक नाव घेतलं की या व्यक्तीचं मी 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 ह्या व्यक्तीचे पैसे देणार होतो म्हणून त्या व्यक्तीला मी 28 लाख दिले.
संजय भोसले तिसंगी.
त्या व्यक्तीला तुम्ही 28 लाख ह्या पतसंस्थेत डायरेक्ट दिलेत.
हां, दर महिना एकदम दिले नाही, दर महिना 1-1 लाख असे देत होते मी.
आणि म्हणजे 28 महिन्यात 28 लाख दिलेत. मग हे 28 महिन्यात 28 लाख देताना बाकीच्या संचालक मंडळाला तुम्ही कोणाकोणाला कानावर घातलं होतं?
नाही, मी त्यांनी अचानक मला कामावरून काढल्यामुळे मला नंतर काय सांगण्याची संधीच मिळाली नाही आणि तरी पण नंतर मी सांगत होते त्यांना, पण त्यांनी खूप इश्यू केला त्या गोष्टीचा आणि त्यामुळे
आणि दुसरे 12 लाख तुम्ही फायनान्स
फायनान्ससाठी मी हे करत होते. ते फायनान्सवाले मला बोलले 40 लाख तुम्हाला कर्ज देतो, म्हणजे पतपेढीतनं उचलायची वेळ झाली नसती माझ्यावर.
पण त्यांनी सुद्धा मला 12 लाखाला फसवलं.
ते फायनान्स कंपनीवाले कोण? आम्ही सर्व या ठिकाणी जमलो होतो शामराव सहकारी पतसंस्थेमध्ये. आमच्या इथल्या गावातल्या कैक मंडळींचे ठेवी ठेवलेल्या होत्या त्या वेरळमधल्या, आणि ते लोक योगायोगाने माझ्याकडे आली होती की बाबा आमच्या ठेवी ठेवल्यातनी पैसे मिळत नाही आहेत. त्याप्रमाणे आम्ही सर्व शामराव पतसंस्थेतले ठेवीदार आम्ही इथे आलो. त्याच वेळेला अन्य लोक देखील आले आणि त्यावेळेला प्रथमदर्शनी हे ऑफिस आम्हाला बंद दिसलं. आम्ही शेजारच्या टपरीत बसलो आणि त्या लोकांचं रेकॉर्ड घ्यायला गेलो तर साधारणपणे 1.5-1 कोटी रुपये ठेव लोकांचं देणं अपेक्षित असलेले लोक आम्ही जमा झालो होतो. त्यानुसार आम्ही जेव्हा कारवाईला सामोर आम्ही संचालकांना आणि संबंधित त्यावेळच्या शाखा अधिकारी यांना फोन केला आणि त्यांना विनंती केली की उद्या दुपारी 12 वाजता आपण सगळ्यांनी आपल्या कार्यालयात भेटूया. त्याप्रमाणे आज दुपारी 12 वाजता आमचं भेटण्याचं कार्यालय फिक्स झालं. त्याच वेळेला काही संचालक चौघजणं काल आम्हाला तिथे भेटायला देखील आले आणि त्यांना देखील आम्ही आश्वासन दिलं की उद्या आपण सकारात्मक चर्चा करूया. आपल्या तुमच्या माध्यमातून आमच्या माध्यमातून गोरगरीब लोकांचे पैसे आहेत, ज्यांनी भांडी धुनी फेरीचा धंदा करून आपल्याकडे पिगमीच्या रूपात म्हणा ठेवीच्या रूपात ठेवले आहेत, असे जवळपास 4-4.5 कोटी रुपये आज आपल्याकडे जमा आहेत. आणि त्यात अध्यक्षांनी सांगितलं गेलं की आज आमचे 4.5 कोटी जरी देणं असेल तरी आमच्या बँकेच्या खात्यात 0 पैसा आहे. मग हे पैसे नक्की गेले कुठं? मग यासाठी सकारात्मक चर्चा करूया आणि लोकांना काय तो न्याय देऊया किंवा काहीतरी त्यांना मार्गदर्शन करूया, यासाठी आज आम्ही इथं जमा झालो. कालचं जमा चर्चा झाल्यानंतर बोललो आज आम्हाला अपेक्षित होतं की सर्व संचालक मंडळ आज प्रत्येक संचालकाला अध्यक्ष उपाध्यक्ष सगळ्या संचालकांना आम्ही पर्सनल फोन केलेत आणि पत्रव्यवहार देखील केला. काल इथले जे काय आता गोवळकर कर्मचारी आहेत, शाखा अधिकारी असतील कोण, त्यांच्याजवळ आम्ही पत्र दिलं, त्याची पोच घेतली आणि त्यांना सांगितलं की बाबा प्रत्येकाला पर्सनली सांगा की उद्या इथं 12 वाजता आपण जमायचं आहे. म्हणजे फोन तर केलेच होते पण पत्रव्यवहार देखील केला. परंतु आज खरी परिस्थिती एवढे सगळे ग्रामस्थ इथले ठेवीदार आले असताना संचालक मंडळापैकी फक्त एकटे ते सकपाळ इथं उपस्थित आहेत आणि ह्या माजी ज्या शाखा अधिकारी होत्या त्या उपस्थित आहेत. बाकीचं संचालक मंडळ त्या सकपाळांजवळ पत्रव्यवहार करून सगळेजण सह्या करून पत्रव्यवहार पाठवत आहेत. बाहेर बसून सह्या करायला या संचालक मंडळाला जर वेळ असेल तर एवढ्या ठेवीदारांच्या ठेवी देण्यासाठी समोर येऊन चर्चा करण्यात त्यांना काय प्रश्न आहे, म्हणजे काय अडचण आहे? खरं पाहता या संचालक ज्या शाखा अधिकारी मॅडम आहेत त्यांना देखील आता आम्ही प्रश्न विचारला असता त्यांनी देखील कबूल करतायत की मी स्वतः 40 लाखाचा मी स्वतः वापरले त्यातले आणि जवळपास 1 कोटी 80 लाख रुपये अध्यक्षांना दिलेत, हे त्या देखील कबूल करतायत. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की आज 1 कोटी रुपये इतरांचे पैसे शाखा त्यांनी अध्यक्षांच्या नावावर ठेवले आणि त्याच्या अगेन्स्ट अध्यक्षांना 80 लाख कर्ज दिलं. मला तर पहिला प्रश्न या संचालक मंडळाला असा आहे की पतसंस्थेच्या संचालकांना त्याच पतसंस्थेचं कर्ज घेताना काही घेताना निर्बंध असतात. हे सगळे निर्बंध मला वाटतं यांनी पायदोळी ठरवले, ह्यांनी सगळ्या ह्या जनतेला वेडं ठरवून लोकांना गृहीत धरलं आणि ह्यांनी स्वतःच्या मनाला येईल असं ह्यांनी ह्या पतसंस्थेत व्यवहार करून ह्या सर्वसामान्य लोकांना ह्यांनी अक्षरशः देशोधडीला लावतात, तसं लोकांच्या आज आप जर प्रतिक्रिया घेतल्या तर काही लोकांचे घरातली माणसं, आमच्या ह्या वेरळच्या माता आहेत, त्यांची सून पडले, तिचं पायाचं ऑपरेशन आहे, तिला 2 लाख खर्च आहे, ती पैसे नाहीत म्हणून तिचा ट्रीटमेंट चालू आहे. आमचे संतोष चव्हाण यांच्या मुलग्याने IIT crack केली. खरं तर 95% त्याला IIT म्हणजे त्याला पडले आणि ते फक्त पैशाअभावी त्याचा ॲडमिशन कॅन्सल आहे. अशा काही दुःखद घटना ह्या पतसंस्थेमुळे घडल्या आहेत. मला तर असं वाटतं की ह्या सगळं संचालकांना ह्याची सर्वांची लाज वाटली पाहिजे आणि खरोखर ज्यांना जे मनाची यांच्या मनात जर जरा जरी लाज असेल तरी हे सगळे एकत्र येतील. खरं तर ऑगस्टपासून हा प्रकार चालू झाला आहे आणि तिथपासून आत्तापर्यंत हे सगळे एकामेकावर ढकलत आहेत. पण ह्यांनी सर्वांनी एकत्र येऊन ह्या सर्व लोकांच्या पैसे कसे देता येतील याचा कधीही विचार केला नाही. ह्यांना ह्या सर्व घटनेला हे सर्व संचालक जबाबदार आहेत. हे कुठं ना कुठं तरी खारीचा वाटा ह्यांनी सगळ्यांनी उचललेला आहे यात आणि म्हणूनच हे लोक ह्याच्यापासून लांब पळतायत. तर माझं म्हणणं एवढंच आहे की ह्यांनी लवकरात लवकर या सर्वांचं पैसे देण्याची आपली प्रवृत्ती आई काळकाई यांना सद्बुद्धी देवो आणि लवकरात लवकर या सर्व ठेवीदारांना ह्यांनी पैसे देऊन अशी इच्छा आहे. अन्यथा सर्व या ठेवीदारांच्या रोषाला आणि रागाला यांना सामोरे जायला लागेल, एवढंच मी आज आपल्या माध्यमातून यांना सूचित करतो.